भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काल त्यांच्या दोन दिवसाच्या अमेरिका दौऱ्यासाठी अमेरिकेत पोहोचले. अमेरिकेच्या वॉशिंग्टनमध्ये पोहोचताच त्यांनी सर्वात अगोदर भेट घेतली ती अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तहेर विभागाच्या नव्याने नियुक्त झालेल्या प्रमुख म्हणजेच तुलसी गबार्ड यांची. तुलसी हे नाव ऐकल्यानंतर तुम्हाला असंच वाटलं असेल की ही आणखी एखादी स्त्री असेल जी जन्मानं भारतीय असेल किंवा तिचे आई वडील भारतीय असतील, पण असं काहीही नाहीये. तुलसी गबार्ड ना स्वतः भारतीय आहेत ना त्यांचे आई वडील भारतीय होते. मग तुम्ही म्हणाल की तुलसी हे नाव तर हिंदू आहे, ते कसं काय? तर तुम्हाला सांगतो आज या तुलसी गबार्ड यांची एक विलक्षण कहाणी आणि त्याच्या शेवटी तुम्हाला सांगेन नरेंद्र मोदी अमेरिकेत पाऊल ठेवतात सर्वात अगोदर या तुलसी गबार्डनाच भेटायला का गेले, त्याच्यामागे त्या दोघांचं एक व्यक्तिगत कारण आहे, ते देखील सांगेन. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तर अमेरिकेच्या समोआमधील लेला अलोवा या शांत बेटावरील एका गावात तुलसीचा जन्म झाला, जिनं भविष्यात अमेरिकन राजकारणात अक्षरशः खळबळ माजवली. तुलसी गबार्ड जिनं बारा एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी जन्म घेतला, तिचे वडील माईक गबार्ड हे समोअन वंशाचे कॅथलिक ख्रिश्चन होते, तर तिची आई कॅरोल ही युरोपियन वंशाची ख्रिश्चन होती, पण तिच्यावर हिंदू धर्माचा प्रभाव होता, श्रद्धा होती, म्हणून तुलसीच्या आईनं हिंदू धर्म स्वीकारला. आई हिंदू असल्यामुळं तुलसीच्या घरातल्या मुलांची नावं देखील जसं तुलसी आहे तसंच भक्ती, जय, आर्यन अशी आहेत. आईच्या आध्यात्मिक प्रवासाचा तुलसीवर मोठा प्रभाव पडला आणि ती एक श्रद्धावान हिंदू म्हणून वाढली. जेव्हा ती अवघी दोन वर्षांची होती तेव्हा तिचं कुटुंब हवाई येथे स्थायिक झालं आणि तिथंच तुलसीच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. हवाई हे विविध संस्कृतींनी समृद्ध असलेलं एक महत्त्वाचं अमेरिकेतलं राज्य. तिथंच मजबूत लष्करी उपस्थिती देखील होती. इतर अमेरिकन नेत्यांप्रमाणे तुलसीनं ख्रिस्ती परंपरेतून प्रेरणा घेतली नाही, तर भगवद्गीतेच्या शिकवणुकीतून तिनं जीवनाचं मार्गदर्शन घेतलं. एकवीस वर्षाचे असताना तुलसीनं आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. तिचे वडील माईक हे रिपब्लिकन पक्षात होते, पण ती स्वतः डेमोक्रॅटिक पक्षात गेली. दोन हजार दोन साली हवाई स्टेट लेजिस्लेचरच्या निवडणुकीत विजय मिळवून ती हवाई स्टेटमधली सर्वात तरुण आमदार बनली. एखाद्याला वाटेल की आता आमदार झाली म्हटल्यानंतर सगळं सेट झालं, पण तसं नाही. अवघ्या दोन वर्षांनी तिने एक अनोखा निर्णय घेतला, राजकारण सोडून अमेरिकन नॅशनल आर्मीच्या गार्डमध्ये भरती होण्याचा. दोन हजार चार मध्ये तिला इराकमध्ये वैद्यकीय विशेषज्ञ म्हणून पाठवण्यात आलं. युद्धानं ग्रासलेल्या त्या प्रदेशात जखमी सैनिकांना मदत करताना तिला भगवद्गीतेच्या कर्तव्य आणि धर्म या तत्वज्ञानाच्या शिकवणीची प्रकर्षानं जाणीव झाली. भगवद्गीतेची एक प्रत देखील त्यांनी आपल्या सोबत इराकमध्ये बाळगली होती.
नंतर त्यांनी आपल्या या प्रवासाबद्दल सांगताना सांगितलं की हिंदू धर्मावरील त्यांची श्रद्धा त्यांना या काळात मार्गदर्शक ठरली. मग पुढे दोन हजार आठ मध्ये त्यांना कुवैतमध्ये पुन्हा तैनात करण्यात आलं, जिथं त्यांनी दहशतवाद विरोधी मोहिमांमध्ये सहभाग घेतला. युद्धाचा थेट अनुभव घेतल्यानंतर पुन्हा एकदा त्या अमेरिकेत परतल्या राजकारणात येण्यासाठी. आता एक सज्ज सैनिक आणि युद्धानुभव असलेल्या त्या नेत्या होत्या. दोन हजार तेरा मध्ये त्यांनी अमेरिकन काँग्रेससाठी निवडणूक लढवली आणि ती जिंकली देखील. अमेरिकेच्या प्रतिनिधीगृहात निवडून गेलेल्या त्या पहिल्या हिंदू होत्या. म्हणजे थोडक्यात काय, तुलसी गबार्ड ह्या दोन हजार तेरा साली खासदार झाल्या. हा विजय केवळ तिच्या धर्मामुळे ऐतिहासिक नव्हता, तर तिच्या निर्भय आणि पारंपरिक राजकीय संकल्पनांना धक्का देणाऱ्या भूमिकेमुळेही होता. तुलसीचं भारताशी असणारं नातं केवळ राजकीय नव्हतं, तर ते अत्यंत वैयक्तिक आणि आध्यात्मिक देखील होतं. इतर अमेरिकन नेते भारताशी आर्थिक किंवा राजनैतिक कारणामुळे संपर्क साधतात, पण तुलसीनं भारताला आध्यात्मिकतेचं एक केंद्र म्हणून पाहिलं. महात्मा गांधींच्या विचारांचा तिच्यावर पगडा होता. तसेच त्यांना धर्म आणि कर्तव्य यांचं हिंदू धर्मातलं तत्वज्ञान देखील विशेष प्रिय होतं. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भारताचा पहिला दौरा केला. भारतानेही त्यांचं जंगी स्वागत केलं. या दौऱ्यात त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विशेष म्हणजे या मैत्रीपूर्ण नात्याची प्रचिती दोन हजार चौदा मध्येच पुन्हा आली. जेव्हा नरेंद्र मोदी अमेरिकेला भेट देण्यासाठी अमेरिकेत गेले, तेव्हा तुलसी यांनी नरेंद्र मोदींना भगवद्गीतेची एक प्रत भेट म्हणून दिली. या भेटीद्वारे त्यांनी हिंदू धर्माच्या तत्वज्ञानाशी असलेलं त्यांचं नातं पुन्हा एकदा सर्वांसमोर सांगितलं. तुलसी गबार्ड यांचा स्वतंत्र विचारसरणीचा स्वभाव त्यांना डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन अशा दोन्ही पक्षांशी संघर्ष करायला भाग पडायचा. जरी त्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या सदस्य असल्या तरी त्यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणावर देखील टीका केली. विशेष म्हणजे मध्यपूर्वेतील लष्करी हस्तक्षेपावर. त्यांनी अमेरिकन सरकारवर दहशतवाद्यांशी संबंधित गटांना अप्रत्यक्ष मदत देत असल्याचा आरोप केला, तर दुसरीकडे तेच गट दहशतवाद विरोधी युद्ध लढत असल्यासारखं दाखवत होते. दोन हजार वीसच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी त्यांनी जो बायडन आणि बर्नी सँडर्स यांसारख्या दिग्गज नेत्यांच्या विरुद्ध आपली उमेदवारी दाखल केली. जरी त्यांना ती जिंकता आली नाही तरी त्यांची निवडणुकीची मोहीम अनोखी होती. त्या स्वतः एक हिंदू होत्या, एक सैनिक होत्या, एक स्त्री होत्या, एका राजकीय व्यवस्थेविरुद्ध बंड करणाऱ्या नेत्या होत्या. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान होण्यापूर्वी नरेंद्र मोदींना अमेरिकेत येण्यावर बंदी होती. आता बऱ्याच लोकांना या गोष्टीची माहिती नसेल किंवा आश्चर्य वाटेल, पण दोन हजार दोनच्या गुजरात दंगलीनंतर अमेरिकेनं नरेंद्र मोदी यांना अमेरिकेत येण्यावर बंदी घातली होती.
त्यांचा व्हिसा नाकारण्यात आला होता. पण त्याबद्दल अमेरिकेमध्ये नरेंद्र मोदींना व्हिसा मिळवून देण्यात यावा यासाठी आग्रही असणाऱ्या आणि प्रसंगी अमेरिकन सरकारवर दबाव आणणाऱ्या काही महत्त्वाच्या नेत्यांच्यापैकी एक होत्या तुलसी गबार्ड. त्यामुळेच नरेंद्र मोदींचं आणि तुलसी गबार्ड यांचं एक विशेष नातं आहे आणि म्हणूनच नरेंद्र मोदींनी अमेरिकेत गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुलसी गबार्ड यांची भेट घेतली, कारण त्यांना माहिती आहे की तुलसी गबार्ड आणि त्यांचं नातं हे कुठल्या तरी फायदा तोट्याच्या सौद्यावर बेतलेलं नाही आहे. तुलसी गबार्ड आणि नरेंद्र मोदी यांचे हे संबंध प्रामुख्याने हिंदू धर्म, राष्ट्रीय सुरक्षा, अमेरिका भारत संबंध या सगळ्यांना मजबूती देण्याच्या दृष्टिकोनातून होते. दोन हजार चोवीस मध्ये तुलसी गबार्ड यांनी डेमोक्रॅटिक पक्षाला रामराम केला आणि त्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाजूने निवडणुकीच्या प्रचारात उतरल्या. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं अमेरिकेतल्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या राष्ट्रीय गुप्तहेर विभागाच्या डिरेक्टर म्हणून त्यांना आता नियुक्त करण्यात आलं आहे. ही नियुक्ती प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या संबंधाच्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे. अर्थात ट्रम्प यांचा देश किंवा ट्रम्प यांची अमेरिका ही दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीपेक्षा ट्रम्प यांच्या लहरीवर जास्त अवलंबून आहे, ही गोष्ट मान्य करायला हवी. पण तरी देखील तुलसी गबार्ड यांच्यासारख्या एका भारतीय हिताचा विचार करणाऱ्या नेत्यामुळं भारताला येणाऱ्या काळात नक्कीच फायदा होईल असं आम्हाला वाटतं. तुम्ही म्हणाल की शेअर बाजार तर इकडे रोज पडतोय, त्याचं काय? पण वर म्हटल्याप्रमाणे ट्रम्प यांचा हट्ट आणि त्यांचं राजकारण यांच्या पुढं गबार्डच काय, तर खुद्द उपराष्ट्राध्यक्षांचं किंवा अमेरिकन सिनेटचं किंवा अमेरिकन संसदेचं देखील काहीच चालत नाही. तुलसी गबार्ड या जन्मानं किंवा वंशानं भारतीय नाहीत. त्या हिंदू धर्मामुळं भारतीय संस्कृतीशी एकरूप झालेल्या आहेत. अमेरिकेतल्या अनेक अनिवासी भारतीयांच्याबद्दल आपल्याला जो अभिमान वाटतो त्या अनेक गोष्टींच्या पेक्षा तुलसी गबार्ड यांची ही गोष्ट थोडीशी हटके आणि वेगळी आहे. ती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला जरूर सांगा. तुमच्या कमेंट्समुळं आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पुन्हा करावेत याबद्दल प्रेरणा मिळते. आणखी एक गोष्ट आमच्या लक्षात आली की तुम्हाला व्हिडिओ आवडतो पण तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही. फक्त एक सेकंदाचा वेळ घेऊन व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ शक्य असेल तर तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा, तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल, तर ही माहिती अनेक लाखो करोडो भारतीयांच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.